पंढरीत भाजपाच्या वतीने केंद्र सरकारच्या जातनिहाय जनगणना करण्याच्या निर्णयाचे पेढे वाटत स्वागत. केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्यानंतर पंढरपुरात माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली युवक नेते प्रणव परिचारक यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या निर्णयाचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला युवक नेते प्रणव परिचारक यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून, फटाके फोडून आणि पेढे वाटून स्वागत करण्यात आले. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना युवक नेते प्रणव परिचारक म्हणाले की केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे सर्व भारतीय नागरिकांना योग्य न्याय मिळणार असल्याचे सांगितले. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष प्राध्यापक सुभाष मस्के म्हणाले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातनिहाय जनगणना करण्याचा जो निर्णय घेतला आहे, या सर्वेक्षणामुळे गावकुसाबाहेर राहणाऱ्या मागासलेल्या समाजाचे सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक प्रगती होणार असल्याचे सांगितले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष सुभाष मस्के, शहराध्यक्ष रोहित लाला पानकर, करकंब मंडलचे अध्यक्ष हर्षल कदम यांच्यासह पंढरपूर शहर व तालुक्यातील भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंढरपूर शहर व तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेब, आमदार समाधानदादा आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रणव मालक परिचारक यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज ऐतिहासिक असा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. विश्वगुरू नरेंद्र मोदी साहेबांनी सात निहाय जनगणनेचा जो संकल्प या ठिकाणी केलेला आहे, तो हा संकल्प 2025-26 ह्या येणाऱ्या 2 वर्षामध्ये पूर्ण होतो. मला आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं की या देशामध्ये 3000 जाती आणि जवळजवळ 25,000 पोट जाती आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जवळजवळ 550च्या आसपास जाती आणि पोट जाती हजारोच्या संख्येने आहेत. म्हणून ह्या जात निहाय जनगणना ज्यावेळेस होईल त्यावेळेस या भागातील, या महाराष्ट्र देशातील, या राज्यातील, मग कैकाड्याचा असेल, मसाजोगवाला असेल, कुडकुडवाला असेल, पिंगल जोशीवाला असेल, या सर्वांचे जे जे संख्यानं जे छोटे छोटे घटक आहेत, कुंभाराचा असेल किंवा कैकाड्याचा असेल, या सगळ्या छोट्या छोट्या जमातीचं या ठिकाणी सर्वेक्षण होणार आहे. आणि या सर्वेक्षणाच्या माध्यमातून ती जमात या राज्यामध्ये किती आहे, ती जमात या देशामध्ये किती आहे, हा आकडा खऱ्या अर्थाने या केंद्र सरकारला, राज्य सरकारला कळणार आहे. याचं फलित म्हणून आज काही ठराविकच जमाती या आरक्षणाचा फायदा घेतात, परंतु गाव कुसाबाहेर राहणारा जो समाज आहे, भटका आहे, तो हजारोच्या संख्येनं पोट जातीमध्ये विभागलेला आहे. आणि मग त्या जातीमध्ये, त्या मुलामध्ये त्याचा सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्तर हा कसा वाढेल हा दूरदृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी आज या ठिकाणी या देशातील, या राज्यातील जात या जनगणना या ठिकाणी सुरू केलेली आहे. मला निश्चित खात्री आहे की जे षडयंत्र खरं पाहिलं तर 1931 नंतर आजपर्यंत या देशामध्ये जनगणना झालेली नाही.
या काँग्रेसच्या राजवटीमध्ये प्रस्थापित घराण्याने या ठिकाणी जर ह्या समूहाचा 3-25 25,000 समूहाचा जर संघटन झालं, त्यांच्या या जमातीची संख्या कळाली, तर त्यांचं राजकारण, काँग्रेसचं राजकारण धोक्यात येऊन गेल्या 60-70 वर्षामध्ये या काँग्रेस राजवटीनं खऱ्या अर्थाने या ठिकाणी जातीय जनगणना केली नाही. म्हणून हा ऐतिहासिक निर्णय नरेंद्रभाई मोदी सरकारनं या ठिकाणी घेतलाय. म्हणून आज संबंध देशभर, संबंध राज्यभर या ठिकाणी खऱ्या अर्थानं आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे.
या जनगणनेमुळे कुठेतरी ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये होणारा जो आरक्षणाविषयी संघर्ष आहे हा थांबू शकतोय का, काय वाटतं?
ज्या समाजाच्या मागण्या आहेत त्या समाजाच्या मागण्या त्या त्या समाजाच्या लेवलवरती त्या ठिकाणी मागण्या मान्य करल्या जातील किंवा मांडल्या जातील. मला आपल्याला सांगायचं आहे की या राज्यामध्ये फक्त ओबीसी आणि मराठा समाज नाही आहे. या राज्यामध्ये जवळजवळ 550 जमाती आहेत. त्या जमाती गाव कुसाबाहेर डोंगर खळ्यात माळ रानावर राहतात. त्यांची संख्याच अजून नाही, त्यांची लेकरं किती शिकलेत माहित नाही, त्यांचा आर्थिक स्तर कधी उंचावणार आहे, त्यांचा शैक्षणिक स्तर कधी उंचावणार आहे. ह्यासाठी या ठिकाणी केंद्र सरकारनं आणि आदरणीय नरेंद्रभाई मोदी सरकारने हा संकल्प या ठिकाणी जातीय जनगणनेचा सोडलेला आहे.
गेल्या 2 दिवसापूर्वी देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी व भारत सरकारच्या माध्यमातून एक ऐतिहासिक असा निर्णय या ठिकाणी जातनिहाय जनगणनेचा घेण्यात आला. खरोखर या निर्णयाचं स्वागत करण्याच्या अनुषंगाने आज भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर व पंढरपूर तालुका सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी जल्लोष छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र ठिकाणी या ठिकाणी करण्यात आला. खऱ्या अर्थाने मोदी सरकारने घेतलेला हा जो सकारात्मक निर्णय आहे, मला वाटतं गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे आमच्या मागच्या पिढीने पण सातत्याने ऐकण्यात होतं की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, परंतु निश्चितपणाने खरोखर अतिशय धाडसी अशा पद्धतीचा निर्णय मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आला. निश्चितपणाने या निर्णयामुळे आपल्या भारतामधल्या ज्या पद्धतीने आपला देश विविधतेने नटलेला आहे, परंतु सर्व समाजामध्ये एकात्मता ही नांदली गेली पाहिजे हा दृष्टिकोन स्वातंत्र्य सैनिकांनी, महापुरुषांनी जो ठेवला होता तो घेऊन पुढे जात असताना आज समाजातला लहानातला लहान समाजाची सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी दखल घेतली जाणार आहे आणि प्रत्येक समाजाला योग्य तो सन्मान या जातनिहाय जनगणनेच्या मुळे निश्चितपणाने मिळणार आहे. त्यामुळे या निर्णयाचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, परिचारक कुटुंबियाच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो आणि मला निश्चितपणाने खात्री आहे जातनिहाय जनगणनेचा ज्या वेळेला रिपोर्ट येईल त्यावेळेला आपल्या देशाचा स्वातंत्र्य सैनिकांनी जो उद्देश या ठिकाणी ठेवला होता की विविधतामध्ये एकात्मता नांदली गेली पाहिजे आणि तो उद्देश निश्चितपणाने या जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून साध्य होईल आणि समाजातल्या शेवटच्या घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याच्या बाबतीतलं योग्य ते सकारात्मक पाऊल केंद्र सरकारच्या माध्यमातून मोदीजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पडलेलं आहे. त्यामुळे या निर्णयाचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं स्वागत करतो.
विरोधकांकडून असं बोलण्यात आलं होतं की आम्ही अनेक दिवसापासून जातनिहाय ही मागणी करत होतो जातनिहाय जनगणनेची आणि आता ती पूर्ण झालेली आहे.
विरोधकांकडे 50 वर्ष सत्ता होती.
आणि
देश स्वातंत्र्य झाल्यापासून बराचसा काळ, हा काय कुठल्या पक्षाचं मी नाव घेत नाही, परंतु विरोधकांकडे सत्ता होती. परंतु निवडणूक आली की तेवढ्यापुरतं जात न्याय जनगणनेच्या घोषणा त्या त्या काळातल्या पंतप्रधान केंद्रीय मंत्र्यांनी केल्या, परंतु त्या बाबतीतला कुठलाही निर्णय त्यावेळेसच्या शासनाने घेतला नाही. कुठं तर हायकोर्टाला सुप्रीम कोर्टाला पुढं करायचं, परत विषय पेंडिंग पाडायचा, अशा पद्धतीचं केवळ सर्व समाजाला झुलवत ठेवण्याचं काम आजपर्यंतच्या काँग्रेस राजवटीच्या सरकारने आजपर्यंत केलंय. परंतु मला निश्चितपणाने खात्री आहे, मोदीजींनी घेतलेला निर्णय भले सुप्रीम कोर्ट असू द्या, परंतु ते जाती न्याय जनगणना केल्याशिवाय भारतीय जनता पार्टी व समविचारी आघाडीचं जे भारत सरकारमधलं सरकार आहे ते केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे विरोधकांना एक प्रकारे ही खऱ्या अर्थाने चपराक आहे, कारण मोदीजी किंवा केंद्र शासन गेल्या 15 वर्षामध्ये जो निर्णय घेतात तो लागू केल्याशिवाय राहत नाहीत, हा आजपर्यंतचा इतिहास राहिलेला आहे. त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे, अतिशय धाडसी घेतलेला निर्णय हा केल्याशिवाय वैश्विक गुरु मोदीजी गप्प बसणार नाहीत, अशा पद्धतीचा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी विश्वास आहे.
पश्चिम बंगालच्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे सर्व गोष्टी चालू आहेत असं बोललं जातं.
विरोधकांना सवंग लोकप्रिय घेतलेला निर्णय कसा पचनी पाडायचा, पाडता येत नाही, म्हणून अशा पद्धतीचा वल्गना विरोधकांकडनं किंवा पश्चिम बंगालची निवडणूक आहे, अजून कुठली निवडणूक आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. तसं कोणतंही नसून सर्व समाजाचा विचार, देशातल्या पश्चिम बंगालच नाही तर देशातले जेवढे भारतीय नागरिक आहेत, देशाच्या बाहेर बरेच भारतीय नागरिक आहेत, त्या सर्वांसाठीच हा निर्णय अतिशय उपयुक्त आहे आणि तो घेतल्याशिवाय आमचं केंद्र सरकार शांत बसणार नाही, अशा पद्धतीचा मला विश्वास आहे.